नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातील एका नवीन अपडेटसोबत आपलं स्वागत आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेमध्ये सध्या सायली आणि अर्जुन यांचा लग्न सोहळा संपन्न झालेला आहे. दरम्यान आता या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. ती म्हणजे या मालिकेतून आता एका अभिनेत्रीची एक्झिट होत आहे, तर तिच्या जागी दुसरी अभिनेत्री दिसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. काहीच दिवसापूर्वी अभिनेत्री मोनिका दबडे हिचे मालिकेच्या कलाकारांनी डोहाळे जेवण साजरे केले होते. मोनिकाने या मालिकेमध्ये स्मिताची भूमिका साकारली आहे, पण आता प्रेग्नन्सीच्या कारणास्तव तिला विश्रांतीची गरज आहे, त्यामुळे सुट्टी सुरू असे म्हणत तिने या मालिकेतून आता काढता पाय घेतल्याची बातमी तिच्या चाहत्यांना सांगितली आहे. त्यामुळे आता अस्मितेच्या भूमिकेसाठी एका नव्या अभिनेत्रीची रिप्लेसमेंट होईल की अशी शक्यता वर्तवली जात आहे. तिने साकारलेल्या भूमिकेच्या जागी आता कुठल्या नव्या अभिनेत्रीला संधी मिळणार असाही प्रश्न विचारला जात आहे. खरं तर मालिकेत अस्मिताचे पात्र काहीसे रंजक आहे. ती तिच्या विरोधात जरी वागत असली तरी त्यातून हलका फुलका विनोद निर्माण होत असतो. त्यामुळेच आता अस्मिताच्या जागी दुसरी कोणती अभिनेत्री या मालिकेत रुजू झाली तर प्रेक्षकांना ते थोडंसं जड जाणार आहे. येत्या काही दिवसातच मालिकेच्या प्रेक्षकांना हा मोठा बदल अनुभवायला मिळणार आहेत. यावर आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये एक छानशी कमेंट करा आणि मालिका विश्वातील अशाच रंजक माहितींसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.